अण्णा, 2 ते 2.5 मिनिटं.
एक मिनिट.
नमस्कार, मी विकास दिनकर शिंदे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, वाई तालुका. खऱ्या अर्थाने नुकत्याच झालेल्या नगरपालिका आणि निवडणुकीत या ठिकाणी अर्ज माघारी घेतला म्हणून त्या ठिकाणी पक्षातून माझी हकालपट्टी केली असा काल मेसेज या ठिकाणी जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांच्याकडनं व्हायरल करताना मला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्या ठिकाणी पक्षाचं जे काही पत्र आहे, प्रसिद्धीपत्र, यामध्ये माझं तात्पुरतं निलंबन असं या ठिकाणी दिसत आहे. मात्र माझं हे निलंबन का आणि कशासाठी केलं मला हे काय समजलं नाही. कारण या ठिकाणी बोललं गेलेलं की जे माझे बंधू आहेत त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने नगरपालिकेला एक सामोरं जाताना मी हट्ट करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी उमेदवारी घेतली असं त्या ठिकाणी म्हणणं आहे. पण माझं म्हणणं सांगणं आहे की आदरणीय साहेबांनी गेल्या 48 तास अगोदरच फक्त मला सांगितलं की आपण या ठिकाणी शिवसेना पक्षाचे उमेदवार म्हणून या ठिकाणी लढायचं आहे आणि साहेबांच्या शब्दाला मान देऊन खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मी फॉर्म भरलेला आहे. मला आठवते की मागील 3 वर्षामध्ये मी या ठिकाणी शिवसेना पक्षात काम करत असताना किंवा आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब असतील, आमचे नेते आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब असतील, पक्षाचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील आणि आमच्या सातारा जिल्ह्याचे प्रभावशाली आणि खऱ्या अर्थाने पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब असतील, की यांच्याकडे प्रभावित होऊन शिवसेना पक्षात 3 वर्षापूर्वी प्रामाणिकपणे मी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि आज गेले 3 वर्षामध्ये मी माझ्या कामाचा आढावा पाहूनच त्या ठिकाणी आदरणीय साहेबांनी मला खऱ्या अर्थाने उपजिल्हा प्रमुख पदाचं या ठिकाणी पद दिलं. मात्र गेलील एक वर्षापासून मी पाहत आहे की सातत्याने सातारा जिल्ह्याचे नवीन जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले यांच्याकडून सातत्याने माझ्या जिल्ह्यामध्ये वाढता प्रभाव हा पाहता त्यांच्याकडून मला कुठेतरी सारखा मला त्रास देणे हे त्यांच्याकडून सातत्याने चालू आहे. माझ्याबरोबर असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना त्यांना पक्षाचे आमिष दाखवून, वरच्या पदांचे आमिष दाखवून त्या ठिकाणी सातत्याने माझ्याविषयी षडयंत्र केलेले आहे. काही महिन्यापूर्वीच माझ्या विरोधात माझ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जनमतच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांच्या ठिकाणी माझ्या विरुद्ध बातमी छापून आणली होती. सातत्याने आदरणीय साहेबांनी माझी 15 ऑक्टोबर रोजी माझ्या त्या ठिकाणी साहेबांनी सातारा जिल्ह्यावरती जो काही मेळावा झाला त्यात 105 शाखा आणि शाखा प्रमुख केल्याबद्दल आदरणीय साहेबांनी माझी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सत्कार केला होता. जवळ शिवसेनेच्या 35 शाखा भागामध्ये आहेत. ते युवसेना 35, शिवसेना 35, महिला आघाडी 35, जवळ 105 शाखा प्रमुखांना घेऊन त्या ठिकाणी मी कार्यरत करत आहे. त्याच्या अगोदर मला फक्त ग्रामीणचंच काम दिलं होतं. आता नव्याने मला संधी परत शहर आणि संपूर्ण मतदारसंघाची दिली होती. मात्र पुन्हा एकदा माझ्यावरती कुरघोडी करून साहेबांनी मला जे काय पत्र दिलं होतं त्या पत्राच्या विरोधात पुन्हा जाऊन या ठिकाणी जिल्हा प्रमुखांनी माझी परत फक्त तालुक्यावरती उपजिल्हा प्रमुख, म्हणजे महाराष्ट्रात एकमेव उदाहरण असेल की तालुक्याला उपजिल्हा प्रमुख, जिल्ह्यावरती उपजिल्हा प्रमुख होता, ठीक आहे, मला साहेबांनी विधानसभेचे विधानसभा उपजिल्हा प्रमुख पद दिलं होतं. मात्र यांनी पुन्हा एकदा जाऊन 8 तारखेला उपजिल्हा प्रमुखचं पद आणलं. म्हणजे सातत्याने कुठंतरी माझा तालुक्यातला किंवा जिल्ह्यावरती असणारा शिवसेनेचा प्रभाव किंवा माझ्या कुटुंबाला असणारा वारसा, त्यातून माझा जनतेची असलेली नाळ, युवकांशी असणारं प्राबल्य किंवा युवकांना मग रोजगार असो काय असो त्यांना ताकद द्यायचं काम करून प्रेरित असल्यामुळं जनतेमध्ये सातत्याने माझ्या कुटुंबाने आम्ही आमचे सर्व पदाधिकारी आम्ही खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी काम करत आहोत. आज शिवसेना पक्षाचे पूर्वीचे इथले असणारे पदाधिकारी सर्व शिवसेना सोडून गेल्यानंतर सुद्धा या ठिकाणी नव्याने शिवसेना उभं करण्यामध्ये मी आणि माझ्या सहकाऱ्यांचा खूप मोठा वाटा आहे. आणि असे असताना या ठिकाणी फक्त एकट्या जिल्हा प्रमुखाच्या सांगण्यावरून सातत्याने मला त्या ठिकाणी डावललं जात आहे. माझी जी काय हकलपट्टी किंवा निलंबन केलं याचं सातत्याने आपण पाहिलं असेल की काल जिल्हा प्रमुखांनी स्वतःच, म्हणजे जर इलेक्शन चालू आहे आणि इलेक्शन सुरू असताना अशी निलंबन होणे किंवा आपल्या मतावर परिणाम करून घेणे किंवा आपल्या पदाधिकाऱ्याची मतं घालवणे हे खऱ्या अर्थाने पक्षाचं खूप मोठं नुकसान आहे. मात्र अति तातडीनं अर्ज माघारी घेतला, त्याच दिवशी सकाळी 9:30 वाजता, दुसऱ्या दिवशी 9:30 वाजता पत्र येतं, म्हणजे आदल्या दिवशीच हे पत्र तयार करून त्या ठिकाणी कुरबुडी करायचं कार्य त्यांनी ठिकाणी केलेले. जर जिल्हा प्रमुखांना पक्षाने जबाबदारी दिली होती की इथले काही निर्णय ते तुम्ही घ्या, खऱ्या अर्थाने शेवटच्या क्षणाला मला सांगण्यात आलं. गेले एक महिन्यापासून जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी चाचणी करत असताना मला कुठेही विश्वासात त्यांनी कधी घेतलं नाही आणि विश्वासात न घेता शेवट 48 तास यांना उमेदवार न मिळाल्यामुळं त्यांनी तुमच्याच बंधूंना उमेदवारी द्या. माझा कुठलाही हट्टास माझ्या बंधूंना उमेदवारीसाठी नव्हता. त्यांच्याकडून समोरूनच मला या ठिकाणी आमचे शरद कंसे साहेब असतील की त्यांच्याकडून मला फोन आला की आदरणीय साहेबांनी तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी घ्यायला सांगितलेली आहे. जवळजवळ 48 कॉल या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्या ज्या अर्ज माघारी घेतला त्या दिवशी पण जवळजवळ 25 ते 30 कॉल माझे त्या ठिकाणी त्यांना झालेले आहेत. 21 नोव्हेंबरला अर्ज जवळ घेताना माघारी मी असे अनेक कॉल त्यांना झालेले आहेत, शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना झालेले आहेत, शंभूराज देसाईच्या पालकमंत्री यांच्या PNना पण त्या ठिकाणी फोन केलेला आहे. पण मला कुठल्याही त्या ठिकाणी प्रभावी किंवा ज्याप्रमाणे पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहून त्यांना पुढची भूमिका समजून सांगण्याची करावं लागतं असे कुठले प्रयत्न त्या ठिकाणी दिसले नाहीत. आणि थोडंसं मला मिसगाईड केलेलं आहे. त्या मिसगाईडमध्ये मी थोडंसं पक्षाचं नुकसान मी अर्ज माघारी काढल्यामुळे झालेलं आहे, मी कबूल करतो. पण पक्षाने ज्यांच्याकडे जबाबदारी दिली त्याच्या सक्षमपणे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जबाबदारी पेलू शकत नसतील किंवा ज्यांनी कोरेगावच्या विधानसभेमध्ये खऱ्या अर्थाने तिथल्या स्थानिक शिवसेनेच्या आमदाराच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक वर्षापूर्वी कुरबुडीचं राजकारण 20 गावात आदरणीय महेश शिंदेची बदनामी केली होती, त्याच युवा सेनेचे जिल्हा प्रमुख पद त्यांच्याकडे होतं रणजितसिंह भोसलेकडे. मग त्यावेळेस त्यांची अकलपट्टीची कारवाई पक्षाने का नाही केली? आजच्या घडीमध्ये पण आज महाबळेश्वर पाहिलं, कुठं पाहिलं की अनेक शिवसैनिक त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांनी अर्ज मागे घेतले, त्यांच्यात कुठं निलंबन झालेलं नाही. मात्र माझ्यावरती झालेली निलंबनाची कारवाई ही कुठेतरी व्यक्ती दोषापोटी किंवा माझा शिवसेनेचा वाढता प्रभाव झाली असं मला वाटतं. माझा हात जोडून या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील किंवा शिवसेना पक्षवाढीसाठी सातत्याने मला ज्यांनी माझ्या पाठीवरती हात ठेवला असे नामदार सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई असतील की त्यांनी ह्या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने लक्ष द्यावं, त्याची खरी जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये पाहावी आणि माझ्यासारख्या शिवसैनिकाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांनी न्याय द्यावा. नाहीतर येणाऱ्या पुढच्या याला खऱ्या अर्थाने पक्षाच्या होणाऱ्या नुकसानीला हे सातारा जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले हेच जबाबदार राहतील असं मला या ठिकाणी सांगायचं.
तुमच्यावरती जे आता त्यांनी बदनामीचं कलंक लावला आहे, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई वगैरे करणार का?
नाही, मला कारवाई करायची नाही, कारण मी एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेना पक्षाचा प्रेमी आहे आणि मी कट्टर हिंदुत्ववादी पहिल्यापासून आहे. माझा इतिहास पाहिला तर मी जरी उदयनराजे भोसलेंवर काम केलं, सगळ्या पक्षात काम केलं, तरी माझा इतिहास असा की मी ज्या पक्षावर राहतो तिथे मी एकनिष्ठ आहे.
तो प्रकार.
माझ्याविषयी ज्या वावडे उठवले जातात, कुठल्या प्रकारचं आर्थिक सेटलमेंट केले का, काय केले का, तर असं कुठलं सेटलमेंट केलं असतं तर मला वाटतं कुठला असा पक्ष नाही की सेटलमेंट केल्यावर त्याला मोकळा सोडतो. तो कुठेतरी तुमचा पाठिंबा कुठेतरी घेतोच. आणि मला वाटत नाही की कुठल्याही 4-5 दिवसामध्ये मी कुठल्या पक्षाला पाठिंबा दिला आहे असं कुठेही प्रसिद्धी माध्यमातून किंवा लोकांच्यातून आले की त्या ठिकाणी मी कुठे पाठिंबा दर्शवलेला आहे.
या निलंबनानंतर तुमची भूमिका काय राहणार आहे वाई नगरपालिका निवडणुकीमध्ये?
अण्णा, तुम्ही मगाशी म्हणाला की
नाही, जे पक्षाचे उर्वरित उमेदवार ज्यांनी अर्ज काढलेला नाही त्यांचा प्रचार करणे हीच माझी भूमिका राहील. त्यांचं पाठबळ किती आहे, त्यांची ताकद किती आहे, त्यापेक्षा पक्षाची जबाबदारी अजून माझ्याकडे आहे. मी पक्षाची अजून एक निष्ठा आहे, त्यामुळे त्यांच्या प्रचारामध्ये मी त्या ठिकाणी सामील होऊन त्यांचा प्रचार या ठिकाणी मी करणार आहे. आणि माझी पुढची भूमिका अशी राहील की आदरणीय साहेबांना इलेक्शनच्या गडबडीतून भेटायचं, पालकमंत्री महोदय साहेबांना भेटायचं, डॉक्टर एकनाथ शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील त्यांनाही भेटायचं आणि खऱ्या अर्थाने घडलेला प्रकार त्यांच्या कानावर घालून मग जो काही निर्णय तो पुढचा निर्णय मग आम्ही आमचे सर्व सहकारी, माझे 105 शाखा प्रमुख यांना विचारून मग आम्ही नंतर घेऊ.
अण्णा, तुम्ही मगाशी म्हणाला की जिल्हा प्रमुख आहे, माजी होते आत्ताचे, ते तुम्हाला टार्गेट करतात का वारंवार?
हा, टार्गेटच करतात. मागील 12 वर्ष त्यांच्याकडं ते म्हणतात की मी अनेक वर्षापासून शिवसेनेचं युवासेनेचं पद बघतोय, मग आजपर्यंत युवासेना जिल्ह्यामध्ये वाढली का नाही? म्हणजे मागील ती साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी 3 वर्षापूर्वी प्रवेश केला तेव्हा पण तुम्ही युवासेनेचे जिल्हा प्रमुख होता, त्यावेळी तुमच्या विश्वास दिली. मग 3 वर्षामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवसेना पक्षाचे किंवा युवासेनेचे मेळावे किती झाले? कुठला भरीव असा मेळावा झाला? कुठेतरी एक छोटंसं आंदोलन केलं, कुठेतरी दुसऱ्याच्या कार्यक्रमात जाऊन त्या ठिकाणी रील्स बनवले, फोटो काढले, म्हणजे पक्षप्रचार होत नसतो. स्थानिक कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना स्थानिक त्या ठिकाणी जाऊन पक्ष कसा वाढेल हे जनतेमध्ये जाऊन पक्ष वाढवायचा असतो. कुठेतरी एसीच्या ऑफिसमध्ये बसून त्या ठिकाणी चालत नाही. त्याच्या मनापासून खऱ्या अर्थाने जनतेची नाळ तुमची असली पाहिजे.
ओके ओके.
जर ही जी कुरबुडी चालू आहे जिल्हा प्रमुखाची, ह्या कुरबुडीमुळे माझ्यासारखे अनेक पदाधिकारी जर उद्या पक्षातला बाजून बाजूला राहिले तर पक्षाच्या प्रचाराचं आणि पक्षाचं खूप मोठं नुकसान हे नक्कीच भविष्यात होणार आहे, हे आज दिसून येत आहे.
मग आता तुम्ही जो अर्ज शेवटच्या क्षणी काढलेला आहे आणि हा जर अर्ज असता म्हणजे निवडणुकी नगराध्यक्ष पदासाठी असता तर काय झालं?
काय हा निवडणूक पदासाठी घेतला असता तरी काय आपण विजयी उमेदवार असं होतो असं तर खऱ्या अर्थाने म्हणता येणार नाही.
मग तुम्ही ज्यांच्यावरती आरोप करताय ते त्यांनी काय तुमच्यावरती कुरघोड्या केल्या असत्या का असं मग?
खरा आज वाई तालुक्यात नाही, त्यांनी तर कुरबुड्या केलेल्याच आहेत. मला तर हे कुठेतरी विसंगती थोडीशी जाणून येत आहे, याच्या पाठीमागे कुठलं तरी खूप मोठं षडयंत्र आहे. कारण एवढं पक्षाचं मोठं काम करणारा कार्यकर्ता जो लोकांच्या दिसत आहे त्याच्यावरती कुरबुडी करणे किंवा त्याची अशी पद्धतीची कारवाई करणे एवढं फास्ट मी बघितलं, अनेक कारवाई झालेल्या आहेत. अजित पवारांना पण मला आठवते की 4 दिवसांनी पत्र आलं होतं, मात्र मला 24 तासाच्यात पत्र आलं, म्हणजे नक्की ज्याच्या मागे कुठेतरी मोठं षडयंत्र आहे.
आणि मागील एक वर्षभर मला त्याचा अनुभव सातत्याने येत आहे की पक्षाच्या जे वरील प्रोग्राम असतात त्यात सातत्याने मला डावललं गेलं जात आहे. आम्ही एकनाथभाई शिंदे साहेबांकडे प्रेरित होऊन शिवसेना पक्षात आलेलो की उद्या आमचं नेतृत्व रणजितसिंह भोसले करणार म्हणून आम्ही शिवसेना पक्षात आलेलो नाही.
म्हणजे जिल्हा स्तरावरती ज्या कारवाया तुमच्या विरोधात होत आहेत असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, जिल्हा पण होत नाहीये, माझ्या तालुक्यात पण होत आहे. माझ्या तालुक्यातले पत्रकारांना त्या ठिकाणी आमिषातून त्या ठिकाणी खोट्या बातम्या छापल्या जात आहेत. म्हणजे या ठिकाणी लिहिलेलं आहे बघा की विकास शिंदेच्या बाजूवर राजकारणाला कंटाळून वाई तालुक्यात शिवसेना पदाधिकारी सांगतो राहील म्हणा. ही बातमी 15/9ची, शिवसेना पदाधिकारी तालुका प्रमुख. आणि खऱ्या अर्थाने म्हणलं तर माझ्याकडे या ठिकाणी आपण पाहाल की शिवसेना पक्षाचे जे माझे तालुका प्रमुख आहेत हे शंभूराज देसाई साहेबांना मी 16/9ला या ठिकाणी तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. या तक्रार अर्जामध्ये मी लिहिलेला आहे आणि या तक्रारी अर्ज 4 पानाचा असून जवळजवळ याच्यावरती माझे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी माझे पत्र नेमणूक हे बघा, माझा त्यावेळेचा तालुका प्रमुख रवींद्र भिलारे याचं पत्र आहे.
कोणाकोणाविरोधात
माझा दुसरा तालुका प्रमुख या ठिकाणी दिलीप दगडू पवार यांचं पण पत्र आहे. ज्यांच्या ज्यांची त्यांनी पेपरला नावं दिली त्या सगळ्यांच्या या ठिकाणी माझ्याकडे पत्र आहे की त्यांनी म्हटलेलं आमच्यात असं काही प्रकार घडलेला नाही. मी सातत्याने एक वर्ष झालं मला टार्गेट केलं जाते, मला जाणवते.
ठीक.